हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची इथं मस्त अशी सुरुवात झाली होती. दिसत असेल सासूबाई कपडे धुवत होत्या आणि मी झाडांना पाणी देत होते. कालच्याला मी सांगितलं की इथं झाडं सावलीमध्ये घेतली ती, जेणेकरून ऊन नको लागायला, कारण उन्हाने बऱ्यापैकी सर्व झाडंही करपून गेले. तर त्यामुळं म्हणून पहिलं झाडांना पाणी दिलं. सासूबाईंना बाहेर जायचं होतं, त्यामुळं त्या म्हटल्या की मी पहिले कपडे धुवून घेते बाहेरच्या बाहेर, म्हणजे मला जाता येईल. कुठंतरी त्यांना इमर्जन्सी काम आलं होतं तर त्याच्यासाठी. आणि माझं तेच चालू होतं इथं आवरायचं. घरामध्ये मी चपात्या वगैरे करून आले होते. त्याच्यानंतर मला पुढचं नाश्त्याची तयारीसुद्धा करायची होती, तर त्यामुळे पहिले इथं झाडांना पाणी झालं. इथं दिसत असेल सर्व झाडं थोडी थोडी टवटवीत झालेली आहेत आणि जी काही करपलेली आहेत तर ती पूर्णपणे करपून गेली. आता फुटतात की नाही फुटतात हा एक मोठा प्रश्नच राहिला आहे. झाडं लावली तर त्यांची काळजी व्यवस्थित घेता आली पाहिजे, नाही तर ती न लावलेलीच बरी. तसं मला जेव्हा टाईम असायचा तेव्हा मी वेळेवरती पाणी वगैरे द्यायची, पण आता वेळच भेटत नाही, त्यामुळं पर्याय राहिलेला नाही. आता इथं आतमध्ये आले नाश्ता करण्यासाठी. सकाळची खूप जास्त घाई गडबड असते, त्यामुळं जेवढं शक्य होईल तेवढं माझं काम आवरण्यावरतीच फोकस असतो. एक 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 मिनिट म्हणाल तरी माझ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट असतो. असं वाटतं कधी एक मिनिटसुद्धा बाहेर जायला नको, तर त्याच्यामुळं आता इथे कोबी कट करण्यासाठी घेतला होता. मला असा एकदम पातळ स्लाईस करून कोबी कट करायला जास्त आवडतो. मी माझ्या आईला पाहिलेले ग्लासाने वगैरे असं चेचूनसुद्धा कोबी काही कंद बारीक करतात, पण असा कोबी केला ना तर कट भाजी पण छान वाटते खायला आणि बरं वाटतं. तसंही काही फारसा माझा आवडीचाही नाही आणि न आवडतासुद्धा कोबी नाही, म्हणजे खाते नॉर्मली, पूर्णपणे नाही पण म्हणता येणार नाही. तर असं कोबी कट झाला. आता इथे घेतलं होतं मिरच्या वगैरे शोधत होते. फ्रीज पुढेच होतं, सध्या फ्रीजचा पसारा वगैरे आवरायचा आहे, पण वेळच भेटलेला नाही. जेव्हा शक्य होईल तेवढा. मोठासुद्धा दुसरा फ्रीज आहे तर तोसुद्धा असं होतो. सकाळची गडबड सुरू झाली कामाची की दिवसभरामध्ये कुठं काय सामान ठेवलं आहे तर ते सुद्धा भेटत नाही. हळूहळू घरात कुठल्या वस्तू कुठं आहेत तर त्याची सवय मोडायला लागलेली. म्हणजे मोजकंच काम, आपलं स्वयंपाक करणं, घरातलं आवरणं आणि त्यानंतर पटकन निघून जाणं, तर त्यामुळं असा थोडासा गोंधळ उडतो माझा आवरत असताना. तर आता इथं भाजी करण्यासाठी घेतली, जिरी मोहरीची फोडणी दिली. ह्या कढईचा एक प्रॉब्लेम होतं, जे मी तेल टाकते तर ते सर्व कढईचे एक साईडला जाऊन बसतं, त्यामुळं भाजी करत असताना थोडंसं ते तेल एक साईडला जातं फ्राय वगैरे व्हायला. तर इथं टॅमॅटो घालून घेतला आणि हिरवी मिरची वगैरे सर्व मीठ घालून व्यवस्थित करून घेतलं आणि त्याच्यानंतर कट केलेला कोबी घातला. तर असं हे त्यानंतर मला फरशी वगैरे पुसायची असते. ही सर्व जी कामं असतात तर माझ्या आरवी उठण्या अगोदरच असते. म्हणजे आरवी उठल्यानंतर पुन्हा मला काहीच होत नाही. ती उठली की माझा जायचा टाईम असतो. एक कुठंतरी मनाला ते एक खराब वाटतं की ती उठते आणि मी डायरेक्ट जायला निघालेले असते. इच्छा असूनसुद्धा तिला घेऊ शकत नसते, ह्यामुळं खूप जास्त वाईट वाटतं. आता इथं पटकन किचन आवरण्यासाठी घेतला होता. किती नाही म्हटलं तरी मी स्वयंपाक करत असताना माझा किचनवरती खूप जास्त पसारा होतो. कितीही म्हटलं की नाही करायचं तरी पण इकडं सांड तिकडं लावून हे सगळं पसरा होतो. तर आता खाली सर्व झाडून घेतलं, संपूर्ण घर स्वच्छ चकाचक करून घेतलं आणि त्याच्यानंतर पुसून काढण्यासाठी घेतलं. मोपचा आता हळूहळू थोडाफार वापर करते म्हणा, कारण पर्यायच नसतो. दररोज दररोज मला कपड्याने पुसणं शक्य होत नाही, तेवढा वेळच नसतो पूर्णपणे. इथं आता माझी भाजीसुद्धा तयार झाली होती. तर अशी ही गडबड गोंधळ सकाळची माझी चाललेली. भाजी झाली, त्याच्यानंतर पुसून काढण्यासाठी घेतलं. एक साईडला सासऱ्यांची देवपूजेची सुद्धा तयारी. माझी भाजी इथं कोबीची तयार झालेली होती आणि आता इथे सासरे आले होते, देवपूजा करायची होती तर ते पाणी घेण्यासाठी. आणि मी इथं आता बकेटसुद्धा लावलं होतं फरशी पुसण्यासाठी. म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढं मी सकाळचं आवरण्याचा प्रयत्न करते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जे खाण्यासाठी नाश्ता असेल, जेवण असेल ते पटकन आवरून घेते, जेणेकरून गोंधळ नको उडायला. तर त्यासाठी तर आता इथे पुसून घेतलं. एकदम फास्टमध्ये माझं पुसून चाललं होतं. मोपने काय एवढं फारसं मला पुसायला येत नाही. मी खूप वेळा सांगते की मला पुसण्याची पद्धत माझी बरोबर चुकीची आहे का, मोपच वापरायला मला जमत नाही, माहीत नाही, पण जसा जमल तसा पुसून घेते. दुसरा असं खूप जास्त हात अवघडतो, पण ठीक आहे, कधीतरी बरं पडतं आहे वेळेला. प्रत्येक वेळेस प्रत्येक दिवशी मला पॉसिबल होत नाही की व्यवस्थित कापडाने पुसून घेण्यासाठी. तर अशा प्रकारे सर्व किचन, हॉल, सर्व बेडरूम वगैरे पुसून घेतला आणि सकाळची माझी. आणि त्यानंतर मग मी जाते माझं स्वतःचं आवरण्यासाठी, कारण एक फक्त हार्डली 15 मिनिट भेटत असतील, त्याच्यामध्ये मी माझ्या स्वतःचं आवरून घेते. तर सध्याचं असं माझं सकाळचं चाललेलं धावपळीचं रुटीन. कधी कधी थोडंसं चेंज पण होतं. असं होतं कपडे जास्त असतील तर सासूबाईंना सांगते की मी पीठ मळून ठेवलेलं आहे, तुम्ही तेवढ्या चपात्या करा बसून बसून म्हणून. आणि त्यानंतर मग मी बाहेरचे कपडे वगैरे धुवून घेते. म्हणजे जे काम जास्त जड वाटेल तर ते करून घेते. फरशी पुसून झाली आणि त्यानंतर मी गेले होते माझं स्वतःचं आवरण्यासाठी. आता दिसत असेल माझं बऱ्यापैकी आवरलेलं होतं. आणि जाता जाता एक शेवटचे 5 मिनिट राहतात, तर त्याच्यामध्ये मी काय करते की आरवीसाठी नाचणी सत्व करते. मी मागच्या वेळेसही सांगितलं होतं की नाचणी सत्व करून ठेवलं की मग नंतर गेल्यानंतर मिस्टर किंवा सासूबाई खायला घालतात, जेणेकरून तिला जास्त वेळ वेट करायला नको. तर हाच माझा त्यामध्ये प्रयत्न असतो. दोन्ही साईडला माझी कामं चाललेली होती. नाचणी सत्व एक साईडला डबासुद्धा भरलेला होता. डबा कशासाठी, दुपारच्या वेळेस जेवणासाठी घरी येते, पण होत असं की नाश्त्याला मला काही टाईम भेटत नाही, तर त्यामुळं मी काय करते, घेऊन जाते आणि 11 साडेअकराच्या टायमाला तिथंच नाश्ता करून घेते. त्यानंतर डायरेक्टली घेतला संध्याकाळी ब्लॉग शूट करण्यासाठी.
आलेत घरी, वाजले संध्याकाळचे 8:30. दिसत असेल पूर्ण अंधार पडलाय, अजून काही स्वयंपाक झालेला नाही. तर तोच विचार चाललाय काय मेनू करा. ह्यांनी कसली तयारी करायला घेतली, कसली तयारी करताय? मोबाईल बघत बघत
मसाला भात करतीये.
मसाले भात. मी त्यांना म्हटलं आज आमरस करू, मसाले भात असा आजचा मेनू ठरवलेला आहे.
मसाला भात, चपाती आणि आमरस. आणि इथं ॲक्च्युली आता जराशा फिरायला नेलीमुळं थोडा उशीर झालेला आहे.
आरवीला बाहेर फिरायला चालवले होते, तर पहिला आमरस करून घेते कारण थंड झाला पाहिजे.
होईल पटकन तयार.
बोलत नाही मस्त.
हां, आंबे ते
आंबे कुठे ठेवले ते?
आंबे सगळे पिकलेत छानपैकी. आरवी ये ना बाबू, आईला स्वयंपाक.
आम्ही कॅडबरी खाणार आहे.
सॉरी बाबू, सॉरी. आरवीला मम्माने आलेले फटके दिले आज, है ना आरवी? आलेले रडायला सुरुवात केली वेड्यासारखी. बरं सॉरी. का बरं तू रुसली का? सॉरी. बरं ठीक आहे, नको येऊ चल.
आमची आम्ही रडत नाहीये.
मम्मा आता खाऊ करणार आरवीला.
संध्याकाळी घरी आले, इथं दिसत असेल आता आंबे घेतले होते. कालच्याला सांगितलं मिस्टरांनी खूप सारे आंबे आणले होते आणि त्यामुळं त्यांनी खूप वेळा सांगितलं की अरे आमरस करा. ह्या वेळेस काही आमरस करणं झालंच नाही ह्या वर्षी म्हणावं लागेल. त्यामुळं मी तर जे पिकलेले चांगले बऱ्यापैकी आंबे होते तर ते काढून घेतले. आरवी रडत होती कारण आरवी आल्याबरोबर खूप जास्त चिडचिड करत होती. होत असं की सकाळचं जेव्हा मी काही नाही आवरत असते तर त्याच्यामुळे पटकन निघून जाते. आल्यानंतर मला काही टाईमच भेटत नाही तिला घ्यायला. जातानासुद्धा जायच्या टायमावरती उठते, इच्छा असूनसुद्धा घेऊ शकत नसते, रडत रडत तिला ठेवून निघून जाते. कुठेतरी मनाला खूप कसं तरी वाटतं आणि तिथं गेल्यानंतर फोन करते की नाचणी सत्व जे करून ठेवलेलं आहे ते आरवीने खाल्लं का किंवा काय. कारण मी सांगितलं ना, फक्त ती उठती तेव्हाचे 5 ते 10 मिनिट मला भेटतात, त्यामध्ये मी तिचं करून ठेवते, स्वतःच आवरते आणि निघून जाते. मागे तिला वळूनसुद्धा घ्यायला भेटत नाही. आणि घरी आल्यानंतर तिची चिडचिड रडावरडा सुरू झाला का काम पडलेलं असतं, ते मला म्हणत असते उचलून घे. तर असंच काहीसं चालू होतं, मला उचलून घे, मला फिरायला नाही. आणि चिडचिड म्हणून मी तिच्यावरती एकदम फटके दिले की शांत बस म्हणून, कारण काही केल्याने ते ऐकत नव्हते, तर त्यामुळे रडायला लागली होती. आणि खूप वेळा असं होतं की रागाच्या भरामध्ये आपण पोरांना मारून जातो, पण नंतरून आपल्याला खूप जास्त वाईट वाटतं. किंवा जेव्हा आपण शांत बसलेला असतो तर ह्या सर्व गोष्टी आठवल्यानंतर एकदम मनामध्ये आपण म्हणतो ना तुटल्यासारखं वाटणं, तर तसं होतं. म्हणून थोड्या वेळ तिला नंतर इथं शांत केले आणि आता इथे घेतलं आमरस करण्यासाठी. तर आमरस करत असताना मी बरेचसे पाहिले की आंब्याचा जो गर असतो काढण्याच्या पद्धती म्हणजे काही काही एकदम व्यवस्थित आंबा जो आहे तर मऊ करून घेतात आणि नंतर पिळून घेतात, पण मला तसं आवडत नाही, मला खूप घाण वाटते. तर मी काय करते, पहिले एक दोन प्रकारे करून घेतलं. पहिलं नुसते साले काढून पाहिलं आणि जी छोटी सुरी होती तर त्याच्या ह्याने असं गर काढून घेतला. त्याच्यानंतर लक्षात आलं की असं गर काढण्यासाठी अवघड जातं. मग मी पूर्ण आंबा जो आहे तर व्यवस्थित असा बाठ्याला लागून त्याचे कट करून घेत होते साल आणि अशा प्रकारे नंतर सालीमधला सर्व गर काढून घेत होता, त्यामुळे मला जरा सोपं जात होतं. तर अशा प्रकारे इथं मग सर्व आंब्यातून गर काढून घेतल्यानंतर म्हटलं थोडासा मिक्सरला फिरून घ्यावा.
तर आंब्याचा सर्व गर असा काढून घेतलाय, आता तो मिक्सरला फिरवते, आहे की नाही ते धुतलेलं पाणी. बाबा मिक्सरचं भांडं कुठे आहे आपल्या बाबा? ताना सर्व घेतलाय सोयाबीन भात.
चपात्या कधी होणार? कुठे मिक्सर?
जेवणामध्ये साधा आणि सिंपल मेनू होता, मसाले भात आणि आंबरस चपाती. तर असं वेगळं वेगळं काहीतरी होतं. म्हटले भाजी चपाती काय करावी, तर म्हणून सासूबाईंनी एक साईडला मसाले भाताची तयारी करायला घेतली होती. आणि मी इथं आले होते 8 वाजता. 8 वाजता आल्यानंतर फक्त 1-1.5 तासामध्ये आमचं चाललं होतं इथे स्वयंपाक. आणि त्यानंतर थोडंसं मिक्सरला फिरवून घेण्यासाठी घेतले, जसं लागन तशी मी साखर इथे घालून घेत होते. तर आरवीची मध्ये मध्ये लुडबुड चाललेलीच होती. इथं असा आमरस तयार करून घेतला होता. नॉर्मलीच पाणी ॲड केलं होतं, थोडंसं दूध आणि लागेल तशी साखर. आणि इथं बघा मध्ये मध्ये आरवी काय करत होती, मी जो कॅमेरा लावला होता सारखीच त्याच्या पुढे अशा प्रकारे बोटं घेत होती आणि आतमध्ये घालत होती आणि स्वतःच बघायची की कसं दिसतंय म्हणून. ते करायला तिला मस्त वाटत होतं. 2-3 वेळा ओरडलेसुद्धा, तर अशी मध्ये मध्ये त्रास देत होती. बराच वेळ ओरडूनसुद्धा त्याच्यावरती काही उपयोग झाला नाही. आणि आता इथं दिसत असेल घाईघाईमध्ये गेले खाली दिसत असेल सर्व व्हाईट व्हाईट झालं होतं, म्हणजे काहीतरी मिक्सरमधनं पडणं. सासूबाईंनी मी त्या दिवशी सांगितलं की शिफ्ट केले मोठ्या फ्रीजमधनं इकडच्या छोट्या फ्रीजमध्ये सर्व सामान, तर त्याच्यामुळं जागा काही व्यवस्थित होत नव्हती, पटकन घ्यायला गेले आणि खाली पडलं. तर अशा प्रकारे फ्रीजमध्ये जागासुद्धा नव्हती, कशी बशी जागा केली. आणि त्याच्यानंतर मिक्स जो केलेला आंबरस होता तर तो ठेवून दिला. इथे मसाले भातसुद्धा तयार झाला होता, एक साईडला पीठ मळून झालं होतं. आणि ह्या गडबडीच्या गोंधळामध्ये शेजारी होती सत्यनारायण महापूजा, तर सासूबाईंना म्हटलं मी पटकन जाऊन तिथं पाया पडून येते, कारण त्यांनी 3 ते 4 फोन केले होते की पूजेसाठी पाया पडायला आहे म्हणून. तर तेवढ्या वेळामध्ये पटकन जाऊन सुद्धा आले. आणि असं म्हणतात की सत्यनारायण महापूजेचं आमंत्रण आलेलं कधीच डावलू नये, तर त्याच्यासाठी एक फक्त 2 मिनटामध्ये जाऊन आली असेल. आणि तिथून आल्यानंतर इथे चपात्या करण्यासाठी घेतल्या होत्या. मी त्यांना म्हटलं होते आल्यानंतर चपात्या मी करून घेईल म्हणून, पण त्यांनी येण्या अगोदर इथं सुरुवात केली होती, कारण आता जवळजवळ 9-9:30 झाले होते. तर त्यामुळं चपात्या झाल्या, मसाले भात झाला, एक साईडला आमरससुद्धा झाला. आणि आता इथे मसाले भात तर खूप दिसायला छान दिसत होता आणि खाल्यानंतरसुद्धा तेवढाच छान लागला, कारण पाहूनच असं वाटलं होतं की कधी खाते.
भाताला पण मस्त कलर आलाय हो, है ना, टेस्टी वाटत.
मला स्वतःला पर्सनली आवडतो, बाकीच्यांना काही आवडत नाही घरामध्ये, म्हणजे सासऱ्यांना वगैरे असेल. तर जेवणाचा हाच प्रॉब्लेम होतो की चौघच लोकं आहेत, पण जेवणाचं जे गणित आहे ते काही बसत नाही. म्हणजे आता आंबरस म्हणताल तर सासऱ्यांना तोही आवडत नव्हता आणि दुसरं असं की मसाले भातसुद्धा आवडत नाही. म्हणजे इतकं खराब वाटतं की मसाले भात जेव्हा केला जातो तर ते मसाले भातामध्ये दूध ओतून खातात, मग ते आपल्यालासुद्धा पाहायला चांगलं वाटत नाही की एखाद्या व्यक्तीला आवडत नाही आणि ते असं नाक मोडून खाते म्हणून. तर इथं छान असा जेवणाचा आमचं साधा आणि सिंपल मेनू झाला. मिस्टरांची इच्छा केली आमरस चपाती खाण्याची आणि त्यानंतर जेवण करून घेतलं. तर छान झाला होता आमरससुद्धा.
जेवणामध्ये साधा आणि सोपा मेनू, आंबरस, मसाले भात.
चपाती, पापड आणि लोणचं. चांगलं झालं का आमरस? मोठ्याने कळू द्या की व्हिडिओमध्ये येत नाही.
चांगला झाला.
चांगला झाला. त्यांना व्हिडिओमध्ये घ्यायचं म्हटल्यावर एक टास्क असतो माझ्यासाठी, त्यापेक्षा न घेतलेलंच बरं. कधीतरी मूडमध्ये असतात. तर असं पण थंड नाही झाला, फक्त एकच प्रॉब्लेम झाला, थंड नाही झाला. केलंच की तिला.
होईल आता उद्या थंड. उद्या होईल ना थंड.
उद्या आज संपल्यावर मग
आजच्या आजच्या एवढी काय लगेच संपत नाही.
चला जेवण करून घेते आणि त्यानंतर भेटते तुम्हाला.
जेवण झालं, भांडे घासून झाले आणि आता इथे मस्त चकाचक किचन वाटा आवरून घेतला. पुढची कामं अजून पेंडिंगच होती. फ्रीज मोकळा केला होता, तो साफ करायचा होता. जवळजवळ 3 ते 4 दिवस झाले मोकळा करून, पण त्यालाही काही वेळ भेटला नाही. पण म्हटलं की चला ॲटलिस्ट आरवीचं जे नाचणी भाजून ठेवलेली त्याचं नाचणी सत्व तरी तयार करावं.
आता जेवण करून झालंय, चेंज केलं. इतकं जास्त गरम झालं ना, काही करण्याचीच इच्छा होईना असं ना, वैतागलं, स्वतःचीच चिडचिड व्हायला लागली. तर आता कालपासून ही नाचणी भाजून ठेवलेली ती अजून तशीच पडली. म्हटलं ॲटलिस्ट ती फिरून तरी ठेवते, मग चाळून वगैरे सासूबाई ठेवते उद्या दुपारच्या टाईममध्ये. तर ती तशीच राहिलेली आहे, ड्रायफ्रूट्स तसेच भाजलेले राहिलेत, म्हणजे बारीक करून घेते. 11:30 वाजलेत आता, अंथरूण वगैरे केले, आरवीला बाहेर सोडले. भांडी घासून इथं तसेच ठेवले ते राहिलंय आतमध्ये ओलंय सगळं झाकण.
आताचा टाईम जवळजवळ 11 वाजले असतील आणि त्यानंतर मी ते नाचणीचं सत्व तयार करण्यासाठी घेतलं होतं. म्हटले जर नाही केलं तर ते इथे तिथे पडून तसंच बुरशी येऊन वाया जाईल, तर त्यासाठी पटकन करूनच घेते. तर इथं नाचणी मी मिक्सरला फिरून घेत होते, पण खूप जास्त गोंधळ झाला. पहिल्या वेळेस पण केलं तेव्हा थोडासा गोंधळ झाला आणि ह्या वेळेसही तसाच गोंधळ झाला. म्हणजे म्हणतात ना एकदम पसारा राडा होण्याची पद्धत, तर तसं मी 3 ते 4 वेळा व्यवस्थित फिरवून घेत होते, पण ते काही मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक झाल्यासारखं वाटत नव्हतं. इथं ह्या चाळणीने सुद्धा बारीक चाळ काढून घेतला, पण त्याच्यामध्ये पाहिजे तेवढं मोठं मोठं जात होतं, म्हणजे बसरट बसरट म्हणतात ना तर तसं. त्यानंतर मिस्टरांनी ते एकदम बारीक चाळण आणली, तर तीसुद्धा काही फारसं एवढं त्याच्यातून व्यवस्थित निघत नव्हतं. तर पुढच्या वेळेस ठरवलं तर एकतर घरातल्या छोट्याशा गिरणीवरती तरी करायचं किंवा बाहेरच्या गिरणीवरनं तरी दळून आणायचं, कारण हा खूप डबल डबल मेहनत होती. म्हणजे एकच चाळणीने ह्याने त्याने 3 ते 4 वेळा चाळून घेत होते, तेव्हा कुठं ते थोडंसं बारीक बारीक निघायला सुरुवात झाली होती. किचन वाटा आवरून घेतला. जवळजवळ हे आवरता आवरता आम्हाला 12 वाजले होते. तिथून पुढे अंथरूण करणं तर ह्या सर्व तयारी चाललेलीच होती. आणि इथं दिसत असेल पूर्णपणे व्हाईट झालं होतं, म्हणजे पुन्हा कामाचा वाढवा म्हणतात ना तसं झालं होतं. तरी बऱ्यापैकी मिस्टरांनी हेल्प केली थोडंसं चाळून देण्यासाठी, तर ते एक माझ्यासाठी बरं झालं की थोडीफार हेल्पमुळे तर का होईना झालं म्हणून.
अरे
असं नाही म्हणायचं बेटा.
<laughs>
नाही माझी पोरं.
पुढचं
आलं की कसं पाहिजे असं नाही म्हणायचं.
ओके.
तुला कोणतरी म्हण. झालं झालं, आताशी 12 वाजलेत. आत्ताशी नाही 12 वाजलेत, काम आताशी झाले, 12 वाजलेत. बाकीचे सगळे झोपले, त्यांनी तरी हेल्प केली म्हणून बरं वाटलं. तर आता किचन वाटा साफ करते. ते सारखेच बाहेर जातात ते गरमीमुळं. सर्व एवढं क्लीन केलेलं सगळं पांढरा झालं, त्या डोक्याला ताप होतोय. नेक्स्ट टाईम गिरणीमध्ये करणार डायरेक्ट, म्हणजे ते सोपं जाईल. आपलं वरच्या वरच करते आता, काही पूर्ण काढत नाही बसत. पायाला सगळं माखायला लागले. बापरे, पाण्याच्या बॉटल भरून ठेवायच्या त्या पण आता राहू दे, कंटाळा आला खूप. आरवी, आरवी बाहेर गेली डबल. आणि पेन तेवढं बरं वाटतंय. एरिया सन्नाटा झाला आहे. तुम्ही दोघं बाहेर काय करता? या चला. आरवी तिथंच अजून बसले.
गरम होते जरा.
गरम गरम आता काय करणार गरमीला? कधी पाऊस इकडे ना.
कधी
तू लाईक करा, सबस्क्राईब करा नाही म्हटली तू.
सबस्क्राईब करा.
तिथून दिसतच नाहीये तू व्हिडिओमध्ये. पप्पा तिला, पप्पा तिला उतरा, पप्पा तिला उतरा.
काय म्हणशील?
ती लगेच बोलून येणार आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
पप्पा ना चला आता झोपायला, खूप टाइम झालाय, सगळे झोपले, सन्नाटा झालाय.
लाईक करा.
इकडे इकडे वरती.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तू दिसतच नाहीये. हे अशा पुढून.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा, आता नीट सांग काय.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला.
आमच्या चॅनल लाईक करा.
आणि चॅनलचं नाव काय?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
मी आणि माझी काय?
सासूबाई.
चाचू bye bye bye, good night.
Bye bye.
अजून चला चला, तिला लेट लेट होते, मग ती उठते लेट सकाळची. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट अशा छानशा ब्लॉगमध्ये.
गरम होते.
पुढे काही बोलण्याची इच्छाच नाही, गरम होते खूप. Bye bye.